नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्रो, काय वाद पेटेल आणि कशावर चर्चा होईल काही सांगता येत नाही. खरं तर Devendra Fadnavis आंनी ज्या बेमुरवतखोरपणे या वादांना फेकून दिलंय ना, त्याच्यावरच मी त्यांच्याशी सहमत आहे. म्हणजे मी फडणवीसांचा समर्थक का याचं कारण तुमच्या लक्षात येऊन जाईल. म्हणजे अक्षरशः मी असल्या फालतू वादाकडे लक्ष देत नाही, विनाकारण संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे असं त्यांनी शरद पवारांना उत्तर दिलंय. शरद पवारांचं काय झालंय ठाऊक आहे का तुम्हाला? आता शरद पवारांच्या कडचे सगळे अस्त्र संपलेत आणि भात्यातले सगळे अस्त्र संपले की पवार जातीचं अस्त्र बाहेर काढतात. आणि खास करून तेव्हा जेव्हा ती ब्राह्मण असेल तर पवारांना विशेषतः जास्त आवडतं, म्हणून त्यावर बोलायला मी आलोय. जेव्हा जेव्हा पवार ब्राह्मण, ब्राह्मण्य किंवा धर्म यावर बोलतील तेव्हा ते ठोकायचा प्रयत्न करतात आणि ते कसं चुकीचं ठोकतायत हे आपल्याला सांगावं लागेल. मुद्दा आहे NCERTच्या अभ्यासक्रमाचा. NCERTच्या अभ्यासक्रमामध्ये मनाचे श्लोक, भगवद्गीता आणि मनुस्मृती यांचा भाग समाविष्ट केला जाणार असल्याची चर्चा सुरू झाली. म्हणजे मुळात अभ्यासक्रमात समाविष्ट करणे, केला म्हणणे आणि चर्चा असणे यात फरक आहे. हा, म्हणजे पहिल्यांदा काय मुद्दा घ्यायचा, काय भाग घ्यायचा हे काही लोक बसून ठरवतात. ते घ्यायचा का, कशासाठी घ्यायचा हे ठरवतात. मग काय घेतलंय हे नक्की करतात, त्याला पब्लिश करतात, त्यावर सूचना, हरकती, आक्षेप मागवतात, त्याचं निराकरण होतं आणि जेवढे आक्षेप दूर झाले तेवढ्या सगळा भाग सर्वसंमतीनं घेतला जातो. आत्तापर्यंतच्या NCERT असेल किंवा बाकी कुठले भाग असतील त्याच्यातल्या अभ्यासक्रमामध्ये कुठल्या घटकांना समाविष्ट करण्याची हीच पद्धत आहे. बरं, झालंय काय, NCERTने असं म्हटलंय म्हणे, सगळं म्हणे अजून म्हणजे कुठं काही लिगल आलेलं नाहीये, की मनाचे श्लोक घ्यायचे आहेत, भगवद्गीतेचा काही भाग घ्यायचा आणि मनुस्मृतीचा काही भाग घ्यायचा. झालं, आगडोंब उसळला, इतका आगडोंब उसळला, इतका आगडोंब उसळला की जणू काही भयंकर काहीतरी घडलंय. पर्वतराजी सगळ्या धडाधडा कोसळल्यात, आभाळ कोसळून खाली आलंय, सूर्यानं आता आगच ओकायला सुरुवात केली आहे, बुडालं बुडालं जग बुडालं, अशा स्वरूपाच्या बोंबा मारायला सुरुवात केली. हो, बोंबा मारायला सुरुवात केली. म्हणजे घेतलं तर काहीच नाहीये आणि बोंबा तर प्रचंड मारायच्या, असा सगळा तो प्रकार. मित्रो, काय चूक आहे हो? जरा मला काही प्रश्न विचारायचे आहेत. म्हणजे ना मनुस्मृती वाचली ना ती कोण लिहिली आहे हे बघितलं, म्हणजे मनुस्मृतीतलं काही नाही आहे. म्हणजे मी आधी अगदी ठामपणे सांगतो, मनुस्मृती आता आचरणात असावी अशी स्थिती उरलेली नाही.
कारण इक्ष्वाकू वंशातल्या मनु नावाच्या क्षत्रिय राजाने आपल्या प्रजेच्या वर्तनाचे नियम तयार केले आणि या नियमांना स्मृतीने लक्षात ठेवले, ती मनुस्मृती. म्हणजे तत्कालीन स्थितीमध्ये, म्हणजे हजारो हजारो वर्षापूर्वी मनुस्मृती एक कायद्याचं पुस्तक, त्यावेळेसच्या नियमांचं पुस्तक, ढोबळमानाने करायच्या नियमांचं पुस्तक. जसं आपल्या संविधानामध्ये वागावं कसं याचं आहे, वागलं नाही तर काय, त्याला शिक्षा कोणती याची तरतूद आहे, तसं ते एक मनुस्मृती राजाने तयार केलेले नियम होते. ते कोण्या शेंडीवाल्या, जाणववाल्या ब्राह्मणांनी तयार केले असलं कोणी समजायचं काही कारण नाही. मनु नावाच्या राजाने, क्षत्रिय राजांनी आपल्या प्रजेसाठी तयार केलेले ते नियम होते. काय चूक आहे मनुस्मृतीमध्ये? काय चूक आहे? म्हणजे किती भयंकर अपराध असेल. म्हणजे यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता, जिथे नारीची पूजा होते, आदर होतो, तिथे देवतांचा वास असतो असं म्हणणं चूक आहे का? बर, याच्या आधी मनुस्मृतीतले हे सगळे श्लोक शाळांच्या भिंतीवरती लिहिलेले असायचे. आजही काही शाळांच्या भिंतीवरती तुम्हाला मनुस्मृतीचे हे श्लोक लिहिलेले आढळतील. जिथे नारीची पूजा होते तिथे देवतांचा वास होतो. नारीला सन्मानानं जगवा सांगणारी मनुस्मृती. स्त्रियांची विक्री करू नये, मुलीची विक्री करू नये, मुलीच्या बदल्यात पैसे घेऊ नयेत, हुंडा घेऊ नये असं सांगणारे मनुस्मृतीचे श्लोक. आणि या श्लोकांना वाईट समजायचं आणि ते पुढच्या पिढीला कळूच द्यायचं नाही. हे षडयंत्र असं आहे की कुठल्याही स्थितीत हिंदू धर्मातल्या चांगल्या गोष्टी पुढच्या पिढीला कळूच नयेत, तरुणांना कळू नयेत, यासाठीची ही व्यवस्था. घेतली असेल मनुस्मृतीची काही श्लोक तर ते उत्तमच आहेत, ती घ्यावी या मताचा मी आहे, त्याचं समर्थनच करेल. हो, तुम्ही म्हणाल मनुवादी म्हणाल, काय हरकत नाही. अशा स्वरूपात चांगल्या गोष्टी जगाला सांगण्यात मनुवाद असेल तर तो मनुवाद म्हणून स्वीकारायला सुद्धा हरकत नाही, एवढ्या स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतोय. काय चूक आहे मनाच्या श्लोकामध्ये? काय चूक आहे? समर्थांचा एक तरी मनाचा श्लोक अशी कुठली वाईट शिकवण देतो आहे असं आढळेल? म्हणजे सगळे मनाचे श्लोक प्रत्यक्षात अंमलात आणणं आवश्यक आहे आणि जे अंमलात आणतील, जे प्रत्यक्ष जीवनात त्याला घेतील, त्यांचं आयुष्य सुखकर होईल. म्हणजे मनाचे श्लोक हे आयुष्याला उभे करणारे आहेत. मना सज्जना भक्तिपंथेची जावे हे म्हणणं पाप आहे, चूक आहे? म्हणजे कुठलाही श्लोक काढून बघा, कुठलाही श्लोक काढून बघा मनाचा, या श्लोकांना चुकीचं ठरवायचं म्हणजे तुम्हाला अर्थ कळतच नाही ना. अर्थ आम्ही काढू तसा, आम्हाला समजेल तसा, आम्हाला जो कळतो, आम्हाला जो कळलेला आहे तोच.
म्हणजे वामे तू जनकात्मजा म्हणजे वा जनका तुझी मजा आहे असा अर्थ जर आम्ही सांगणार असू आणि तोच अर्थ खरा आहे, जनकाची मजा आहे असं म्हणणारा, तर कसं चालेल? म्हणजे वाटेल तसे अर्थ सांगायचे. अहो, आयुष्याला कर्मफल सिद्धांत सांगणारी भगवद्गीता जर सगळ्यांनी वाचायला सुरुवात केली आणि आयुष्यात अंमलात आणायला सुरुवात केली तर आयुष्याचं कल्याण होऊन जाईल की. प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलेलं ते ज्ञान. बरं, भगवंतांनी सांगितलं ते कोणत्या रूपात? भगवान श्रीकृष्णाच्या. श्रीकृष्ण कुठल्या कुळातले? यादव कुळातले. सांगितली कुणाला? अर्जुनाला. अर्जुन कोण? क्षत्रिय. म्हणजे यादव कुळातल्या ईश्वराने क्षत्रिय कुळातल्या अर्जुनाला गीता सांगावी आणि ती बामणाची कधीपासून झाली? ज्याचा संबंध नाही. म्हणजे मनुवाद आणायचा आहे, मनुवाद मनु क्षत्रिय, त्यानं काही लिहिलं ते बामणाचं कधीपासून झालं? फेकम फाक काहीतरी करायचं. म्हणजे आत्ता नुकती लोकसभा निवडणूक होऊन गेली आहे, विधानसभा निवडणूक जवळ येऊ घातली आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी आणखी जातीयवाद पसरवणं आवश्यक आहे. राज ठाकरे म्हणतात ते खोटं नाहीये. जातीयवाद पसरवायचा, जाती जातीच्या मध्ये तेढ निर्माण करायचं, जातीच्या राजकारण करायचं नाही असं सांगायचं, जातीशिवाय राजकारण करायचं नाही. शरद पवारांचा हा डाव अगदीच अगदीच जातीयवादी आहे. कारण या जाती जातींच्या मध्ये वाद निर्माण करून द्यायचे आणि आपली पोळी भाजून घ्यायची. लोकसभेत जे जमलं नाही ते विधानसभेत तरी जमतंय का, यासाठीचे प्रयत्न करायचे. हाच सगळा शरद पवारांचा प्रयत्न आहे असं म्हणावं लागेल. आणि जर NCERT खरंच भगवद्गीता, मनुस्मृतीचा काही भाग आणि मनाचे श्लोक शालेय अभ्यासक्रमात घेणार असेल तर पुन्हा एकदा आम्ही शाळेत प्रवेश घ्यायला तयार आहोत. नमस्कार.